हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर सगळ्यांना माहिती आहे की जसं की आज रुद्राचा बड्डे आहे आणि आमची हीच तयारी सुरू आहे. तर तयारी आमची सकाळी उठल्यापासून सुरू आहे, कारण की आम्ही शॉपिंग वगैरे काहीच केलं नव्हतं, कारण की आमचा पण थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्यामध्ये आम्ही अडकून राहिलो. आणि मग 2 तारखेपर्यंत तेच, 2 तारखेच्या संध्याकाळपर्यंत आमचं तेच सुरू होतं. आणि मग 3 तारखेला रुद्राच्या बड्डेच्या दिवशीच मग म्हटलं सगळी शॉपिंग करायची. उठलो पहिल्यांदा, चहा नाश्ता केला, भरपूर चहा नाश्ता केला. म्हटलं स्वयंपाक कधी होईल काही सांगता येत नाही. आणि गेलो त्याच्या शॉपिंगसाठी, सगळे एकदमच घेऊन आलो कपडे वगैरे. तर त्याला कपडे चूज करताना रुद्राचं म्हणणं काय होतं की मला कपडे नको, मला नवीन कपडे नको, काही नको, डेकोरेशन आणि फक्त गिफ्ट पाहिजे, केक पाहिजे, ह्या तीनच गोष्टी त्याला पाहिजेत. कपड्याचा आणि त्याचा काही संबंध नाही. त्याला कपड्याचा बिलकुलसुद्धा नाद नाही. त्याला नवीन नवीन अशी कपडे आवडतच नाही. जुने असतील ना, मम्मा हे चांगले आहेत ना, हेच घालतो, असं त्याचं असतं. आणि इतका रडवला ना दुकानात त्याला, हे चेंज करा, ते चेंज करा. म्हणजे तिथं खूप मला कुर्ताच घ्यायचा होता. माझं ठरलं होतं की मला डिझायनर कुर्ता पाहिजे, पण तिथं गेल्यानंतर कसं कळत नव्हतं की नेमका कोणत्या कलरचा घ्यावा. आणि मला ब्ल्यू पाहिजे होता. इतकी दुकानं फिरलो पण ब्ल्यू कलरचा कुर्ता आणि डिझायनर कुठे सापडला नाही. शेवटी मी मग तो मरून कलरचाच घेतला. म्हटलं ठीक आहे, जाऊ दे, आता ऑप्शन नाही आहे. कारण की आपण जसं ठरवतो तसं होतंच असं नसतं बरं का. आपण जी थीम ठरवतो तशी होईलच असं अजिबात नसतं. त्यामुळे आणि तो इतका इरिटेट व्हायचा, म्हणायचं सारखं मला घालून बघते, सारखं मला घालून बघते, घे ना तसंच पाठीमागं लावून बघ ना. पण कसं आपण इतकं महाग घेणार, डिझायनर कुर्ता म्हटलं की त्याचे प्रायजेससुद्धा खूप रेट महाग असतात. आणि मग त्याला प्लेझर वगैरे त्याच्याकडे भरपूर आहेत. मग मला प्लेझर तसलं जॅकेटवाला ड्रेस नको होता, जॅकेटवाले पण ऑलरेडी त्याच्याकडे होते. मग मला असं कुर्ता म्हटलं की बड्डेला कसा थोडासा वेगळा लुक येतो, वाढदिवस पारंपरिक थोडंसं काहीतरी वाटतं, महाराष्ट्रीयन थोडंसं वेगळं काहीतरी. मग मला ते तसाच तिचा लुक पाहिजे होता आणि म्हणून मग मी त्याला तसाच कुर्ता घ्यायचा आधीच ठरलं होतं. पण मी म्हटलं दमनपेक्षा वापीतून घ्यावं, वापीला जरा स्वस्त भेटतात. इथं जी गोष्ट 1,500पर्यंत भेटते ती गोष्ट वापीला 1000 रुपयेपर्यंतच भेटते. त्यामुळे मी ठरवलं होतं, पण नंतर काही शक्य झालं नाही. तर आता आमचं डेकोरेशन करायचं चाललं आहे आणि हे सगळं काम माझ्याकडे असतं आणि रुद्राची खूप मोठी मला मदत होते बरं का या सगळ्यात. तर बघा, फायनली आमचं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे आणि खूप वेळ गेला, खूप खूप, म्हणजे किती वेळापासून आम्ही करतोय. Doraemon, happy birthday Ruddu.
Thank you.
सगळ्यांना thank you बोल, सगळ्यांनी तुला विश केलं ना.
Thank you. मैं केक को पसंद आया तो मोबाईल को लाइक कर दो.
Very good. तर खूप वेळ गेला तसं पण ह्या दोघांनी फुगे वगैरे ह्यांनी फुगवले, रुद्रनेच अर्धे फुगवले असतील फुगे आणि ह्यांनी ते बाकीचं सगळं फुगवलं. तोपर्यंत मी माझं कामं राहिली ती कंप्लीट केली, कारण की आम्ही सकाळी पण शॉपिंगला गेलो होतो, त्याचे कपडे वगैरे चूज करेपर्यंत वगैरे 1 वाजले होते. नंतर येऊन स्वयंपाक केला, जेवलो, भांडी तशीच होती. मग मी आत्ता भांडी, किचन, घर सगळं, पोछा, टॉयलेट, बाथरूम सगळं साफ केलं. तोपर्यंत त्यांनी हे सगळं फुगवलं आणि त्यांना लावता नाही येत, डेकोरेशन असं का करता येत नाही. ते फक्त असं फुगे फुगवायचं काम आमच्या कारभाऱ्याचं असतं, बाकी सगळं हे मला करावं लागतं. तर मी तुम्हाला दाखवते कसं झालं डेकोरेशन. तर बघा, हे दोन्ही साईडला दोन असे डोरेमॉन ठेवलेले आहेत, ते जी सोबतच होते. आणि ही रिबीन पण आली होती, पण मी काय रिबीन जास्त वापरली नाही, थोडीशीच वापरले. आणि स्टार, इकडे मून पण होता. हॅपी बर्थडेचा एक पण लेटरमध्ये ना खराबी नव्हती, सगळे लेटर्स खूप छान होते. आणि जे डार्कवाले बलून आहेत ना ते ऑनलाईनवाले आहेत आणि हे खालचे फेंट दिसत आहेत ते आम्ही ऑफलाईन आणले होते. ऑनलाईन भरपूर होते पण कसं पुरत नाहीत, किती जरी बलून असले तरी कमीच असतात, फुटतात वगैरे, त्यामुळे मग एवढे आम्ही आणले होते. तर बघा असं दिसतंय. तर हे पूर्ण डेकोरेशन फोटोमध्ये ना तर पॉसिबलच नाही आहे, कारण की हे खूपच हे झालं आहे, मोठं डेकोरेशन झालेलं आहे. आणि आज सोफ्याचे कवर वगैरे काढून टाकलेत, कारण की मग ते कवर असलं ना एवढं बरोबर दिसत नाही, असं सोफ्यावर छान फोटोज येतात, त्यामुळे कवर काढून टाकले. तर असं होतं आहे डेकोरेशन. आता आम्ही पटकन दोघं पण रेडी होणार आहे, कारण की आता वाजले 6:30. आम्ही 7चं टायमिंग दिले सगळ्यांचं, पण त्याआधी आपण स्वतः रेडी झालेलं बरं असतं. खूप थकायला झालं आहे डेकोरेशनमध्ये वगैरे, खूप वेळ गेला. आणि रुद्र जर एवढा हॅपी आहे ना, सकाळपासून नुसतं खुश येतो, पण सारखा रडतोय पण, कारण की फुगे वगैरे फुटायचे ना, मग तो लय रडायचं. त्याला फुगे फुटले की लय रडायला तर माझे का फुटले, कमी होतील ना असं त्याला वाटत असतं. तर खूप छान झालं डेकोरेशन आणि त्याला खूप आवडले पर्सनली. <laughs> तुम्हाला आवडलं का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आता आम्ही रेडी होतो आणि नंतर
आणि शेअर कमेंट करा. Bye bye.
अरे अजून टाइम आहे बायला, अजून तुझा पूर्ण बर्थडे दाखवायचा आपल्याला, मग आपण बाय करणार आहोत ना.
मम्मा, आज मेरा बर्थडे है.
बर्थडे है क्या?
मेरा केक काटेगा.
हाँ.
बहुत मारूंगा.
ठीक है. सब लोग हैप्पी बर्थडे एक साथ हाय करो, हाय हाय करो. अरे रुद्र. तर सगळी चिल्लर पार्टी, सगळी बिल्डिंगची गँग लुटून आली आणि ह्या एवढी मुलं असली ना काही सुचत नाही आणि त्यांना शांत बसवू शकत नाही, त्यांचा कालवा सुरूच राहतो. तर आता बघा रुद्राचा इथं हिरोचा डान्स चालला आणि त्याच्यासोबत गिन्नीचा, म्हणजे आमच्या जी शेजारी राहती ती पण आली होती, तिचा पण डान्स चालला आहे. त्यानंतर मी रुद्राला ओवाळून घेतलं. तर ह्यांनी अर्धा व्हिडिओ कुठं टाकला ओवाळायच्या आधीच, मी टिक्का लावतानाचा कुठे गेला काय माहिती, आणि व्यवस्थित शूटच नाही केलं. मी त्यांना नंतर खवळत होती का नाही नीट घेते, तर ते म्हटले अगं क्लिक केलं होतं पण कसं काय आलं नाही माहीत नाही.
तर काय माहीत झालं, काय झालं काहीच कळत नव्हतं. आणि बघा, लेकरं असली ना बारकी की काहीच नीट होत नाही आणि लक्ष ठेवावं लागतं कुठे काय आपलं सगळं घरात असतं. त्यामुळे मग मी ह्यांना तर गिन्नीलाच घ्यायला लावलं, कारण की ती सगळ्यात छोटी होती आणि तिचे कोणी मम्मी पप्पा शेजारीच असतं, त्यामुळे ते नव्हते आले, तिला एकटीला पाठवलेलं. मग तिच्याकडे जास्तच लक्ष द्यावं लागत होतं. मग सगळ्यांनी आता सगळ्यांजणी ओवाळून घेणार आहेत रुद्रला. तर रुद्राचं सांगते एक किस्सा. ज्यावेळी त्यानं आज सकाळी उठला, त्याला सांगितलं आज बड्डे आहे आणि मग त्याने उठल्या उठल्या आमच्या पहिल्यांदा देवाच्या पाया पडला, नंतर आमच्या पाया पडला. आम्ही त्याला सांगितलं नव्हतं, पण काय माहीत त्याला कसं कुठून माहीत झालं. तर तो म्हटला, मम्मा ज्या दिवशी वाढदिवस बड्डे असतो ना त्या दिवशी असं मोठ्या माणसांच्या पाया पडायचं असतं, आशीर्वाद घ्यायचे असतात. अरे यार, डोळ्यातनं पाणी आलं हे त्याचे शब्द ऐकून. खरं सांगतोय, कसं म्हणजे इतकं त्याला समजू शकतं, इतकं समजदार कोणी कसं होऊ शकतं असा विचार यायला लागला नंतर. आणि मी त्याला नंतर म्हटलं की सगळेजण आले ना संध्याकाळी की सगळ्यांच्या पण पाया पडायचं. पण या राड्यामध्ये तो पण विसरून गेला आणि मी पण विसरून गेली. तो पण ना असं जास्त मुलं असल्यामुळे त्याचं खेळण्यात फोटोमध्ये इंटरेस्टच नव्हता, कारण त्याचं सगळीकडे लक्ष त्या पोरांकडे, पोरं काय करतायत, पोरं कशी खेळतायत, त्याच्याकडेच सगळ्यांचं लक्ष होतं. तर माझ्या मैत्रिणीने पण इथं ओवाळलं. तर ह्या सगळ्या जणी माझ्या फ्रेंड्स आहेत आणि खूप जण आहेत फ्रेंड्स, पण आम्ही सगळं जास्त सर्वांना बोलावलं होतं, पण कोणी कोणी आपापल्या कामानं बिझी होतं, तर ते कोणी नाही आले. पण तीन तीन फॅमिली आम्ही होतो आणि माझी शेजारची एक खालची मैत्रीण, ती एवढे जण होतो. तर सगळ्यांनी ओवाळलं. तर आमच्या घरामध्ये थोडा लाईटचा प्रॉब्लेम आहे, तरी नशीब मी रिंग लाईट लावली होती म्हणून थोडं तरी व्यवस्थित दिसतंय. इतकं म्हणजे लाईट एकच बल्ब असल्यामुळे, जास्त वॅटचा बल्ब आहे, पण हॉलचा स्पेस आहे ना तो मोठा असल्यामुळं मग जास्त जेवढा मोठा स्पेस तेवढी ती लाईट कमी दिसते. मग तुमचा बल्ब किती पण मोठा असू द्या. तर तसंच झालं आहे, स्पेस मोठा आहे हॉलचा, त्यामुळे मग ती लाईटचा उजेड थोडा कमी पडतो. तर ही सुद्धा माझी मैत्रीण आहे, हिचं नाव गीता आहे. आधीचे तर तुम्हाला माहीतच आहेत, मोहिनी आणि ती दीपिका, असं सगळ्यांचे आतापर्यंत तुम्ही त्या दोघींना जास्त करून व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तर ह्या अजून माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी आहेत, पण सगळ्यांना शक्य झालं नव्हतं किंवा कोणी गावाला गेलं आहे, कोणी कोणाच्या कामानिमित्त कुठं कुठं असं गेलेले आहेत. त्यामुळे तर आम्ही सगळ्यांना बोलवतो आणि आम्ही जेवणच ऑर्डर करतो, डायरेक्ट बाहेरूनच जेवण मागवतो, सगळं फुल ताट, म्हणजे 5 पक्वान म्हणतात ना, तसंच आम्ही मागच्या वेळी पण मागवलं होतं. कारण की 17-18 माणसांचं जेवण घरी बनवणं पॉसिबल नसतं आणि माझ्या हाताची चव आमच्या कारभाऱ्याला आवडत नाही. ते म्हणतात, बाई माझे किती पण पैसे जाऊ दे पण तू बनवू नको. मी म्हणते असू द्या, घरच्या घरी आपले पैसे पण वाचतील पण त्यांचं नाही. तर आता सगळ्यांनी जेवढे सगळेजण आले त्या सगळ्यांनी रुद्राला एक एक करून ओवाळलं. तर हा सगळ्यात महत्त्वाचं असतं, ओवाळणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं.
तर बघू शकता आत्ता इतका कालवा आणि कोणी काय बोलत होतं त्यात माझा आवाज काहीच कळत नव्हता. मग मी आवाज तिथला म्यूट करून टाकला. तर इतका छान हा केक दिसत होता. 1 किलोचा बरोबर केक आहे, कारण की मला माहीत होतं मुलं पण जास्त येणार, त्यामुळं सगळ्यांना केक पुरला पाहिजे. ह्या हिशोबानं मी मोठा 1 किलोचा केक केला होता. पण इतका मस्त केक दिसत होता ना, रात्री सेट झाला होता बरोबर. परवा रात्री बनवल्यामुळे आज रात्रीपर्यंत बरोबर सेट झाला होता आणि इतका छान बसलेला आणि टेस्ट पण खूप मस्त, सगळ्यांना आवडला. कोणालाच वाटत नव्हतं की घरी केलेला केक आहे. सगळे म्हणायला लागले, नाही आंटी आपने बेकरी से लाए हो, झूठ बोल रहे हो, अरे लोगो कैसे आ गया सुपरमॅन का. तर <laughs> असं त्या म्हणायला लागले सगळे मुलं. सगळ्या मुलांना ते सुपरमॅन आता काही ते म्हणजे लहान लेकराचं कसं असतं, सगळं माहीत असतं त्यासनी, काय काय सगळंच. तर आता हे त्याचे काका आहेत, केक चारता येते. हे काका आणि ती काकी तेच त्याचे सगळ्यात जास्त म्हणजे लाड करतात. ते स्कूलमध्ये सोडायला पण तेच, आणायला पण तेच, त्यामुळे त्याचे ते सगळे फेवरेटच आहेत. ते त्यांचा लय लाडका आहे. आणि हे पण त्याचे काका, मावशी, माही दीदी अशी यांची फॅमिली आहे. तर हे आम्ही सगळेजण खूप दिवसापासूनची आमची फ्रेंडशिप आहे, 5 वर्षाच्या आधी, म्हणजे माझं लग्न जेव्हा झालं तेव्हापासूनची. आणि तेव्हापासून ही माही दीदी म्हणजे त्याची आहे. आणि रुद्र 1.5 वर्षाचा असल्यापासून ती आमच्याकडे थोडा थोडं यायची सारखी, त्यामुळे. आणि रुद्रची कपडे जरी ओली झाली, सू वगैरे केली तरी तिनं सगळं केलेलं आहे. ती इतकी म्हणजे लाड करते ना रुद्राची, सगळं तिनं केलं आहे. त्यामुळं मग ती सगळ्यात जास्त रुद्राची फेवरेट आहे. ती आली घरी की तो भलताच खुश असतो, त्याला खूप आवडते ती घरी आलेली, कारण की खूप दिवस दोघं सोबत होते ना. आधी ती पण लहान होती, मग ती तिची मम्मी जॉब करायची, त्यामुळे ती आमच्याकडे यायची दिवसा. त्यामुळे मग त्या दोघांची इतकी असं बहीण भावंड असल्यासारखंच ओळख पण आणि रिलेशन पण झालेलं आहे. आता ती नाही आहेत, पण तरीसुद्धा ती म्हणतात ना की आधी एकदा जवळ झालेलं नातं असतं ना, ते पुन्हा किती बी तोडा ते तुटत नसतं, तुम्ही जरी किती बी लांब गेला तरी. तसंच ते रुद्राचं आणि तिचं झालं आहे, खूप म्हणजे क्लोज आहेत ते दोघं. आणि तिला इतकं आवडतं ना, रुद्र खूप आवडतो तिचासुद्धा. रुद्र म्हणजे फेवरेट आहे ते, तिला रुद्र आवडतो आणि त्याला माही दिदी आवडते आणि खूप मस्त दिसतात ते दोघं बहिणी भावंडासारखं. तर आता सगळ्यांनी त्याला गिफ्ट दिलं. त्याला फक्त आता याचं त्याचं काय चाललेलं माहिती आहे का, गिफ्ट कुठे आहेत माझे, गिफ्ट सगळे माझ्यासमोर टेबलावरती ठेवा, कुणासोबतच नीट फोटो काढला नाही त्यानं. त्याचं लक्ष बघा. तर रात्री रुद्राच्या म्हणजे बड्डेच्या सेलिब्रेशनचा ब्लॉगचा एंड करायचा राहूनच गेला होता, त्यामुळे आज मी सकाळी थोडंसं शूट करते. तर झालं असं होतं की हे बघा, लेकरांसाठी तो प्लेट्स वगैरे भरायला मी सगळं काढून ठेवलं होतं. बड्डेचं केक वगैरे कट केल्याच्या नंतर कसं लहान मुलं असतात, त्यांना पटकन काहीतरी खायला भेटलं पाहिजे, त्यामुळे मग आम्ही इकडं लागून गेलो सगळ्याजणी की प्लेट्स भरा, लेकरांना द्या. त्याच्यामध्ये आमचा सगळा वेळ गेला. आणि ह्यांना मी म्हणत होते सगळं शूट करा, पण त्यांनी काही शूट केलं काय नाही, मला काही कळलंच नाही. आणि मग त्यानंतर मग पोरं वगैरे जायपर्यंत 9:30 वाजले होते. मग सर्वांना घरी पण जायचं होतं. मग म्हटलं आता कुठे जेवण ऑर्डर करणार, त्यापेक्षा आपणच जाऊन बाहेर हॉटेलला जेवून येऊ. मग आम्ही गेलो हॉटेलमध्ये, जेवलो. जेवून येईपर्यंतच 12 वाजले. मग रुद्राला झोपवायचं होतं. म्हटलं आता नको ब्लॉगचा एंड करायला, सकाळचा एंड करू. मग राहून गेला. मग आत्ता मी ब्लॉगचा एंड करते. तर कसा वाटला रुद्राच्या बड्डेचा हा संपूर्ण ब्लॉग ते नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा आपला सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि तुम्ही सर्वांनी इतक्या छान छान त्याला विश केलं, इतकं छान छान विशेष पाठवला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. बाय.